आज मी बनवले उकडीचे मोदक. मस्त असे मऊ लुसलुशीत कापसासारखे असे हे मोदक झालेले आहेत. दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही हे मोदक खाल्ला तरी मस्त असे मऊ लागतील, लुसलुशीत असे, जरासुद्धा घट असे होणार नाही. योग्य प्रमाण तुम्हाला मी दाखवते. त्यासाठी आपण मोदकासाठी पहिला आधी सारण करून घेऊया. तर एक वाटीभर मी गूळ घेतलेला आहे, तो आपण थोडासा मेल्ट करून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये मी पूर्ण एक अख्खा नारळ घेतला होता, तर तो सगळा मी किसून घेतला आहे. आता हे सारण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर हे बारीक गॅसवर आपण हे परतून घ्यायचं आहे. सारणासाठी आपण ओलं खोबरंच वापरायचं. तर आता सारणमध्ये गूळ सगळा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. याच्यात थोडीशी मी वेलची पावडर घातली अर्धा चमच्याभर. ह्याच्यात तुम्ही पाहिजे तर ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू वगैरे तुम्ही घालू शकता. तर मी एकदम साधा सिंपल असा हा सारण तयार करून घेतलेला आहे. तर आता सारण तयार आहे. आता आपण मोदकाची उकड काढून घ्यायची आहे. तर उकडच मेन असते. जर तुमची उकड व्यवस्थित झाली ना तर तुमचे मोदकसुद्धा खूप छान होतात. तर तर एक मोठं असं एक पातेलं घेतलं आहे पसरट, त्याच्यामध्ये आपल्याला तीन वाटीभर मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून नंतर थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा छोटा चमच्याभर, आणि एक छोटासा चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. तर तूप हा जरा घट्ट होता, मेल्ट असेल तर पूर्ण एक चमच्याभर तुम्हाला घालायचा आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची. उकळ आली ना की त्याच्यानंतर आपल्याला याच्यात पीठ घालायचं आहे तांदळाचं. तर ह्याला मी तांदळाचं पीठ जे वापरणार आहे बासमती तांदूळ वापरणार आहे. तर त्याचे मोदक खूप छान होतात आणि पांढरे शुभ्र असे मऊ लुसलुशीत पण होतात. दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही खाल्लात तरी मस्त असे मऊ राहतात. त्यामध्ये मी अडीच वाटीभर पीठ घातलेलं आहे. तर तीन वाटीला अडीच वाटी पीठ बरोबर आहे, योग्य प्रमाणे. आता मी थोडंसं हे मिक्स करून घेते व्यवस्थित. हे पीठ मिक्स करताना ना व्यवस्थित आपण जेव्हा गरम पाणीमध्ये घालतो ना पीठ, तेव्हा हे फटाफट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर या पिठाचे गुठल्या होऊ शकतात आणि मग ते पीठ मळताना खूप प्रॉब्लेम होतो आणि खूप वेळ लागतो ते पीठ मळताना. तर पीठ मी चांगलं भागवून घेतले, झाकण गॅस बंद केलं आहे आणि झाकण लावून दहा मिनटं असंच हे पीठ ठेवायचं आहे. त्यामुळे ना पीठ आपलं चांगलं हे शिजलं पण जातं आणि आपण जेव्हा मोदक वाफवायला ठेवतो तर दहा पंधरा मिनटामध्ये मोदक चांगली वाफवली जातात. तर आता मोदकाचं उकड तयार आहे. आता आपण एका परातीमध्ये हे पीठ काढून घेतले. तर चांगलं एक वाटी किंवा आपण मी असं एक छोटासा तांब्या घेतला आहे, त्याला थोडंसं पाणीही लावलेलं आहे आणि त्याने आपल्याला हे पीठ मॅश करून घ्यायचं चांगलं. त्याच्यानंतर पीठ जरा थंड झालं की आपण हाताने चांगलं पाणी घालून घालून याला मळून घ्यायचं आहे. तर पाण्याचा वापर खरं तर थोडंच करायचं आहे, फक्त हे पीठ मळताना थोडंसं मी पाणी वापरलेलं आहे. आता हे चांगलं हाताने आपल्याला हे पीठ चांगलं मॅश करून करून हे मळून घ्यायचं आहे. एकदम मऊ असं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ तयार आहे.
आता आपण मोदक तयार करून घेऊया. तर मोदक मी एकदम साध्या सिंपल पद्धतीने दाखवते, कारण एकदम घाई गडबडीत केलेले आहेत मोदक मी आणि त्याला कळ्या पाडायला जरा कसं करताना आपल्याला वेळ लागतो, पण मी हे संध्याकाळी संकष्टी असल्यामुळे फटाफट केलेले. तरीसुद्धा मी तुम्हाला हे मोदकाच्या ज्या मी कळ्या कशा केलेल्या आहे ते तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीत दाखवते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे, त्याला आपण असं सुकं पीठ करून कोरडं घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मिक्स करायचं आहे. पिठाला थोडंसं कोरडं पीठ लावलेलं आहे तेल. तर आता मी हे बघा ह्या पद्धतीमध्ये ह्या पात्या तयार करून घेते. चांगलं असं खोलगट असं ह्या पात्या तयार करायचं, नाही जमले तर तुम्ही तुम्ही लाटूनसुद्धा करू शकता, पण मला ही सोपी पद्धत वाटते म्हणून मी ह्या पद्धतीत तयार करते. तर झालेली पाती तयार करून घेतली. आता आपण काय करायचं आहे, या पातीमध्ये आपल्याला एक चांगला चमचाभर मी सारण घालणार आहे, चांगलं भरून. आता आपल्याला ह्या पात्या तयार कळ्या तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी बघा असं हे चिमटीच्या साहाय्याने आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे. बघा असं मी जवळजवळ ह्या कळ्या करून घेते. हे बघा या पद्धतीमध्ये झालेल्या आहेत. आता सगळं काय करायचं, एका बाजूने एका डायरेक्शननी त्या कळ्या फिरवून घ्यायच्या आहेत बघा या पद्धतीमध्ये, आणि मग एकत्र करून घ्यायचं आहे. अशी मूठ बांधायची आणि मग आपल्याला हे मोदक थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. तयार आहे झटपट असा हा उकडीचा मोदक. बघा कळ्या सुंदर आलेल्या आहेत, एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. तर तुम्हाला मी नंतर दाखवेलच उकडीचे मोदक, अजून कळ्यांची वेगवेगळी पद्धती. तर आता आपण काय करायचं, एक चाळणी घ्यायची, त्याच्यामध्ये मी केळीचं पान आधीच घालून घेतलं आणि दोन तीन हळदीची पानंसुद्धा घालायची, त्यामुळे ते हळदीच्या पानाचा ना वास ह्या मोदकांना खूप छान असा येतो आणि खूप छान खायला पण लागतात ते मोदक, आणि मस्त असे रसाळ असे मोदक तयार होतात. तर चांगले मोदक सगळे मी या चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. आता आपण काय करायचं, एक पातेलं आधीच मी गरम करून ठेवलेलं आहे पाणी, त्याच्यामध्ये ही चाळणी ठेवायची आणि माझ्याकडे हळदीची पानं होती आधीच, तर ती मी घालणार आहे वरून पण. तर त्याआधी काय करायचं आपल्याला, ह्या जी मोदक आहेत ना त्याच्यावर आपल्याला पाणी शिंपडून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही एक एक मोदक ठेवताना तो पाण्यामध्ये जरा भिजवायचा आणि मग तो मोदक ठेवायचा आहे. त्यामुळे मोदकांना ना जरासुद्धा अशी क्रॅक पडत नाही, कारण आपण मोदक कसे एकत्र तयार करतो आणि मग ते चाळणीमध्ये ठेवतो, त्याच्यामुळे मोदकला क्रॅक पडतात आणि मोदक फाटले जातात. त्याच्यामुळे ह्याही सोपी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने मोदक एकदा ट्राय करा. आता आपण हे वाफवून घ्यायचे, पंधरा मिनटं मी वाफवून घेतले. याच्यावर थोडीशी हळदीची पानंसुद्धा घातलेली, चांगलं असं मस्त असं सुगंध सुटलेला आहे. तर आता मोदक आता थोडेसे थंड करून घेतले. तर मोदक आता आपल्याला उचलताना मोदक फाटू नये, तर उचलताना तुटू नये, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, आपल्याला हात थोडासा भिजवून घ्यायचा आहे आणि एक एक करून असा हा मोदक आपल्याला उचलायचा आहे. तर मी पाण्यामध्ये असा हात घालून एक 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 मोदक उचलते. नाही जमलं तर तुम्ही काय करायचं आहे, मोदकावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि आपला हात एकदा भिजवून घ्यायचा आहे आणि मोदक एक एक करून उचलायचे आहे. तर असे मी हे मोदक उकडीचे तयार करून घेतले.
तर एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि कुणालाही जमेल एवढ्या मी एकदम सोप्या पद्धतीत दाखवले. आणि काय माहिती योग्य प्रमाण तुम्हाला मी सांगितलेलं आहे कसं करायचं आहे, पिठाची उकड कशी करायची, एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर मोदक तुम्हाला आवडले असतील, उकडीचे आवडले असेल तर सबस्क्राईब Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि तर मोदक खाताना असं तूप वगैरे घालून जर मोदक तुम्ही खाल्लात तर अजून अप्रतिम असा हा मोदक लागतो. आता माझ्याकडे केसराचे दाणे नव्हते ना, तुम्ही केसरवरून असं लावला तर अजून हा मोदक मस्त मला खूप सुंदर. आणि मी असे छोटे छोटे मोदक केले, जास्त मोठे आकाराचे केलेले नाही आहेत. मस्त असे एकवीसच्या वर मोदक झालेले आहेत. तुपाची थोडी धार सोडलेली आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.